मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायण नमस्तुते. तर एक ताई आहेत कल्याणच्या, रुपा सांगळे ताई, त्या आपल्याकडे बघा मार्गशीर्षमध्ये आल्या होत्या. कुंचन स्टॉकमध्ये नव्हता, त्यामुळं त्यांनी त्यांच्या आता भाच्याला पाठवलं आहे. त्यांनी सिंगल कुंचन नेला होता आपल्याकडला, पण त्यांच्या वहिनीलाही सेवा करायची आहे आणि त्यांनी त्यांच्या भाच्याला पाठवले कुंचन सेवा घेण्यासाठी. तर ताईंचं कुंचन आपण विधिवत पूजा करून त्यांना देणार आहे. तर ताईंची अशी ऑर्डर आहे, तर आपण विधिवत पूजा करून देणार आहे ताईंना. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. नमस्तस्यै महामाये श्रीपीठे शिरपूजिते शंखचक्र गदाहस्ते महालक्ष्मी नमस्तुते. तर ताईंनी सेवा केली मुंबईमध्ये, अगदीच त्या एवढ्या दुरून आल्या होत्या आणि कुंचन स्टॉकमध्ये नव्हता, तरी काय माहिती स्वामींची कृपा, ज्यांना खरंच मनापासून सेवा करायची, मनापासून भक्ती मनामध्ये आहे, त्यांना अगदी नसलं तरी पूजा साहित्य मिळतं स्वामींच्या कृपेने. तर काय माहिती एक कुंचन राहिला होता, तो ताईंना भेटला पण त्यांच्या वहिनीला भेटला नाही, त्यामुळं दादा आलेला आहे घ्यायला. कुठून आला दादा तू?
कोथरूड.
कोथरूड. कोथरूडवरून आलेला आहे दादा घ्यायला. तर आपण कुंचन विधिवत ताईंना पूजा करून देणार आहे. तर आपल्याकडला बघा कुंचन खूप सुंदर असं कुंचन आहे हा, स्वामी मूर्त्याचा शिक्का सुद्धा आहे आणि खूप सुंदर अशी कुंचन सेवा आहे. अखंड लक्ष्मी प्राप्ती ज्या ताईंना हवा त्यांनी मेसेज करायचा आहे. त्याचबरोबर बघा आपण कुंचनला अलंकरित करून घेऊया, विधिवत पूजा करून त्यांना आपण कुंचन देणार आहे. तर माता लक्ष्मीचा मंत्र म्हणत म्हणत तुम्हाला ही कुंचन सेवा पूर्ण करायची आहे. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. नमस्तस्यै महामाये श्रीपीठे शिरपूजिते शंखचक्र गदाहस्ते महालक्ष्मी नमस्तुते. कारण कसं असतं, एकामेकाला अनुभव आल्याशिवाय कोणी सेवा असं सांगत नाही. तर ज्या ताई घेत आहेत त्यांच्या नातेवाईकांसाठी सुद्धा खूप चांगले अनुभव यावे, रिझल्ट यावे असं प्रत्येकाला वाटतं. त्यामुळं मध्ये ताईंनी नेला ना, आता त्यांच्या वहिनीचा कुंचन आहे. व्हिडिओसुद्धा आहे बरं का आपल्या चॅनलवरती. पाठीमाग भगवान विष्णू आहेत. सुंदर असा बघा हा धनलक्ष्मी कुंचन आहे. आणि तुम्ही इथं विधिवत अशी पूजा करायची आहे. खाली सहस्त्र कमळदल किंवा अगदी सहस्त्र कमळदलाचा रांगोळी साचा सुद्धा तुम्ही काढू शकता, पैशा सहस्त्र कमळदल. त्याच्यानंतर ह्याच्यामध्ये अक्षदा टाकत टाकत तुम्हाला ही सेवा पूर्ण करायची आहे. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. ह्या मंत्राचं पठण करत करत एकशे आठ वेळा ह्याच्यामध्ये तांदूळ टाकायचे आहेत. तर बघा अशा कवड्या टाकायच्या आहेत. ओम श्री महालक्ष्मी. आता ताई तांदळाची सेवा करतीलच, तर ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः मध्ये अशा कवड्या टाकायच्या आहेत तुम्हाला. पाच कवड्या टाका, सात टाका किंवा अगदी दोन सुद्धा टाकू शकता. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः.
त्याच्यानंतर गोमती चक्र म्हणजे तांदूळ आणि हे सगळे रत्न टाकायचे, तांदूळ रत्न तांदूळ रत्न असं टाकायचं आहे. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. त्याचबरोबर बघा कमळाचं फुल अगदी सगळ्यात शेवटी ठेवायचं आहे. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. त्याच्यानंतर श्रीफळ आहे, हे सुद्धा चांदीचं आहे. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. त्याचबरोबर पारिजातक, ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः असं मंत्राचं पठण करत करत अक्षर तुम्ही सात घ्या किंवा अकरा घ्या, कारण अक्षदा अकरा किंवा सात क्वांटिटीमध्ये घेऊ शकता. अकरा अक्षदा ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. त्याच्यानंतर चांदीचं हळकुंड, तांदळाची सेवा आहे बरं का, फक्त चांदीचे रत्न नाही, फक्त मी दाखवते कारण कुंचन मोठा आहे आणि ताई त्यांच्या घरी स्वतः तांदळाने भरतील. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. त्याचबरोबर पंचरत्न आहेत, हे सुद्धा तुम्हाला घ्यायचे आहेत. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. त्याचबरोबर बघू शकता एक पवळा घ्यायचा आहे. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. एक किंवा दोन किंवा पाच क्वांटिटीमध्ये मोती. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. अशी सेवा आहे. कवड्या गोमती चक्र अशा टाकायच्या आहेत. त्याचबरोबर आता उत्तर पूजा कशी करावी हा सुद्धा तुमच्या मनामध्ये प्रश्न असेल, तर थोडक्यात तुम्हाला सांगते. उत्तर पूजा करण्यासाठी तुम्हाला काय करायचे, ही जी पोटली आहे ह्या पोटलीमध्ये
हेमलता सितापकर.
हेमलता
सितापकर.
ओके चालेल, ठीक आहे, हेमलता सीतापकर. तर आता ही जी तुम्ही बघताय आपल्याकडली ही धनलक्ष्मी कुंचन सेवेची ही पोटली आहे बरं का. तर ह्याच्यामध्ये पिवळ्या पोटलीमध्ये तुम्हाला सगळं साहित्य ठेवायचं आहे. त्याच्यानंतर जेव्हा तुम्ही ह्याच्यामध्ये रत्न टाकणार तेव्हा असं गुलाबाचं अत्तर लावायचं आहे आणि तुम्हाला कॅश बॉक्स म्हणजे तुमचं जे कपाट आहे तिथं अगदी ह्या पोटलीमध्ये सगळी चांदीची रत्न ठेवून तुम्हाला ही पोटली शुक्रवारी ह्याची सेवा करायची आहे. शुक्रवारी सेवा केल्यानंतर ही पोटली जी आहे ती शनिवारी ह्याच्यामध्ये सगळे जे चांदीचे आता रत्न आपण कुंचनमध्ये जे टाकले हे बघू शकता, हे कुंचनमधले रत्न सगळे तांदूळ सोडून सगळं कवड्या गोमती चक्र हळदी कुंकू सगळे रत्न काढायचे आणि तुम्हाला हे तुमच्या कॅश बॉक्समध्ये किंवा व्यवसायाच्या ठिकाणी ह्या पोटलीत ठेवायचे आहे. त्याच्यानंतर बघा ह्याला तुम्हाला अत्तर लावायचं आहे, गुलाबाचं, केवड्याचं किंवा अगदी मोगऱ्याचं सुद्धा तुम्ही अत्तर लावू शकता. हे बघा अशा प्रकारे अत्तर लावायचं आहे, कारण माता लक्ष्मीला प्रसन्न करणारी ही सेवा आहे, हा उपाय आहे. तर ह्याच्यामध्ये बघा ताईंची चांदीची रत्न मी ठेवलेली आहेत आणि स्वामी कृपेने त्यांना सुद्धा खूप चांगला ह्या सेवेचा अनुभव यावा, कारण त्यांच्या नंदुबाई ज्या मुंबईची मुंबईच्या आहेत त्यांनी आपल्याकडे मागच्या महिन्यामध्ये सेवा घेतली होती आणि त्यांनी आता त्यांच्या वहिनीसाठी ही सेवा घेतलेली आहे. तर ही अशी सेवा आहे. त्याचबरोबर बघा स्वामींचं नामस्मरण सुद्धा तुम्हाला बघायला मिळणार आहे आपल्या चॅनलवरती लवकरच. त्याचबरोबर स्वामी समर्थ महाराजांचं लाईव्ह नामस्मरण साडेनऊ ते दहाच्या वेळेमध्ये असतं. ज्या ताईंना करायचं आहे त्यांनी जॉईन करा, कारण आपल्या सेवेचे खूप चांगले अनुभव आणि रिझल्ट बऱ्याचशाच ताईंना आहेत बरं का. फक्त नेहमी काय सांगते मी, विश्वास पाहिजे तुमचा, जी सेवा करते त्याच्यावर तुमचं मन पॉझिटिव्ह पाहिजे. तुम्ही नकारात्मक असाल, तुमच्या मनामध्ये खूप निगेटिव्हिटी असेल तर तुम्हाला कोणती सेवा लाभत नाही.
हे तेवढंच खरं आहे, कारण जेव्हा तुमच्या मनामध्ये भाव पॉझिटिव्ह असतो ना तेव्हा तुमची सगळी कामं तुमच्या मनासारखी होतात. फक्त मन पॉझिटिव्ह ठेवा. तुमच्या मनामध्ये बघा उत्साह पाहिजे, चैतन्य पाहिजे सेवेबद्दल. ज्या ताईंना हवं त्यांनी व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे. सुंदर अशी बघा ही ताईंची आपण सेवा विधिवत करून त्यांना दिलेली आहे.
हा.
सगळे घरातली कामं तुलाच असतात का?
ही बाहेरची कामं मलाच असतात. बाहेर जा, इथं जा, तिथं जा.
हे घेऊन ये, ते घेऊन ये का?
हम्म.
हा दादा आहे, ह्याच्यावर सुद्धा स्वामींची माता लक्ष्मीची कृपा राहो. श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.
सेवा केलं तर आत्यासारखं आम्हाला व्हिडिओ पाठवायचा. आत्याचा व्हिडिओ पण आलाय आणि स्क्रीनशॉट पण आलाय.
हां. हां.
तुमचा पण आला पाहिजे. तुम्ही तर इथं राहताय कोथरूडला.
हम्म.
चालतंय.
हम्म.